Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आमच्या घरीसुद्धा गणपती बाप्पांचे आगमन झालेले होते आणि या ठिकाणी मग मी करत होती मोदक. तर आपल्या सर्वांनाच रोजच प्रश्न पडतो की कसा कशा कशाचे मोदक करायचे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी रोज कशाचे मोदक करत असते. तर आज मी करायला घेतलेले आहे मस्तपैकी शेंगदाण्याचे मोदक. मी सर्वात आधी पहिल्या दिवशी पेढ्याचे मोदक केले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिरा शिरा करून शिऱ्याचे मोदक केले होते आणि आज आहे तिसरा दिवस. तर आज मी तिसऱ्या दिवशी मस्तपैकी गूळ आणि शेंगदाण्याचे मोदक करत आहे. या ठिकाणी शेंगदाणे भाजून मिक्सरमधून गुळासोबत काढून घ्यायचे आणि मस्तपैकी त्याचे बारीक बारीक बुगदा होतो आणि त्याचे मस्तपैकी मोदक करायचे आणि लवकर आणि इन्स्टंटसुद्धा होतात. उकडीचे मोदक करायला भरपूर वेळ लागतो, परंतु हे रोजचे आपल्याला घाई गडबडीचे मोदक आपले लवकर बनवून तयार होतात. तुमच्याकडे कशाचे मोदक करतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी मी मस्तपैकी गणपती बाप्पासाठी एकवीस मोदक करून घेत होती आणि माझी मुलं हॉलमध्ये खेळत आहेत. तर आता गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि आपसा सर्वांच्याच घरात खूप प्रसन्न वातावरण असते. आमच्या घरातसुद्धा तसंच वातावरण आहे. तर आता मी जाणार आहे आरती करायला. तर तुम्ही हे बघू शकता, माझे एकवीस मोदक बनवून तयार आहे आणि आता मी गणपतीची आरती वगैरे करून पूजा कशी करते ते दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, माझी सकाळची पूजा वगैरे करून झालेली आहे देवाची. आता मी गणपतीची सुद्धा पूजा करून आरती करून घेणार आहे. आणि कोणती पूजा करण्याआधी सर्वात आधी दिवा लावायला पाहिजे. दिवा लावणे सगळ्यात शुभ असते. तर या ठिकाणी मी आधी गणपतीजवळ दिवा लावून घेत आहे आणि आता गणपतीजवळसुद्धा मी अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आहे आणि तुपामध्ये फुलवात भिजवून फुलवातसुद्धा तयार करून घेतलेली आहे. माझं सर्व साहित्य आधीच तयार असते. तर या ठिकाणी आता मी आरती करून घेणार आहे गणपती बाप्पाची. तर या ठिकाणी माझी गणपतीची आरती वगैरे करून झाली होती, कापूरसुद्धा लावून झाला होता आणि मग मी गणपतीसमोर संकटनाशन म्हणजे गणपती स्तोत्र असते ते म्हणत होती आणि गणपतीजवळ प्रार्थनासुद्धा केली. जर माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला क्षमा करावी. आणि आज कशी मी एकटीच आरती करत होती, कारण माझे मिस्टर आणि माझी मुलं झोपलेले होते हॉलमध्ये, तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर या ठिकाणी आज मी एकटीच आरती एकटीच आरती केली आणि या ठिकाणी मोदकाचा नैवेद्य वगैरे दाखवला होता. मोदकाचा नैवेद्य किंवा कोणताही नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला पाणी फिरणे आवश्यक असते, तेव्हाच तो भोग स्वीकारला जातो. तर या ठिकाणी माझी पूजा वगैरे झाली होती आणि आता मी तुम्हाला मी माझी पूजा दाखवते जवळून. या ठिकाणी आज मी सर्व मस्त स्वच्छ भांडे घासून घेतले होते आणि गणपतीचे सुद्धा जेही काही भांडे असतात ते सर्व घासून घेतले होते आणि मस्तपैकी छोट्याशा डेकोरेशन वगैरे करून गणपती बसवला होता.
तर या ठिकाणी तुम्हाला मी गणपतीचे डेकोरेशन जवळून दाखवते. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. मी जे मिशोवरून ऑनलाईनच हे कमळाची फुलं बोलावले होते आणि हे फुलांची लड तर विकतच मार्केटमध्ये मिळते आणि फक्त ह्या दोन सामानामध्येच मी डेकोरेशन केलेलं आहे. एका साईडला गणपती आणि छोटासा कळस मांडून घेतलेला आहे. त्यानंतर ते जे छोटंसं मंदिरसुद्धा मी ऑनलाईनच मागवलेलं होतं. तर अशा प्रकारे माझी मी गणपती बसवला आहे आणि माझी पूजा वगैरेसुद्धा करून झालेली आहे. आणि आता जात आहे मी हॉलमध्ये. माझी मुलं दोघंही झोपलेले आहे, त्यामुळे मी आरती आज एकटीनेच केली. तर हा खाली झोपलेला आहे ओजस आणि पाळण्यात आहे तो आर आरव आहे आणि माझे मिस्टर या ठिकाणी मोबाईल पाहत आहे. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.